गावाली वाळो झाला मेन आय चिकना गावाली वाळो झाला मेन आय चिकना आय चिकना रे मेरा चिकना चिकना रे राज लाए चिकना हां क्या देखनी हां पहले कोलीकोर आपण लबानी के अरे वा। वाह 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 लबानी के लबानी लबानी का आपण हां आपन पहले गोरमाटी अरे डुंगर खोळा रेवा गोर माटी हा खोळा खोळा रेवा कधी गाम्या तर एखादी पंगजरी शबास तो पुरे लुटत चेले जावा पुल आ जावं तो कोरी कोर केवा हे लबाने आले लबाने आले लबाने आले हाँ, बसा आता मंडपामध्ये येऊ नका आपले वकलडी बाटी खराव हा रे हा हा वकलडी बाटी खराव पशी पाणी पराव हा भरणी ती ठलाव पाणी उचेती आणि आब काय केवच काही रे चुलेकन बेस जावच सामोळ्या चुलेकन बेस जावच आणि केवच नाही ओ नाही तुमची सवय काही भारी लागायली नाही ना किती खमकवास मारायली नाही शंकर काशीराम राठोड छोरा चोर, चोर, याडीर डीर छोरा येऊन सांगते रुपया वा पंडित बाबुराव राठोड चोर। याडीर छोरा येऊन सांगते एकावन्न रुपया धन्यवाद देखनी कोरी कोरा वो चेती ठाला तेजे पाली ये

धन्यवाद धन्यवाद कुल माझ्या वकील रेवाडो वाघाई रुपया बिरजू राठोड रेवाडो वाघाई रुपया विजय कांतीलाल एका परशराम भाऊराव राठोड ओ सम एका आणि हा रोसा एका रुपया धन्यवाद धन्यवाद वर साधोसातीस रुपया हा धन्यवाद धन्यवाद चालू करणं सुरुवात हां आपलाई जोगो वर्गणी अनिल देवीदास जाधव ये आपरो कार्यकर्ता अनिल देवीदास जाधव एर साहब 51 रुपया आणि कातुल रंगराव जाधव महाराष्ट्र कबड्डी प्लेयर आपले तांडेवाडीचे कांतराव आणि विनोद गोर्दानाथ जाधव और साहब ग्रामपंचायत सदस्य और साहब सुद्धा 51 रुपया आणि सेवादासू राठोड हमारे ढोकली रो दो छोरा और साहब दी एक रुपया आणि अक्षय कुमार अक्षय कुमार आडे एर साहब सुद्धा 51 रुपया देवाचा धन्यवाद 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 आ परदराम गोर्डन चव्हाण शाळा समिती अध्यक्ष रजामती 50 रुपया आणि हाम्रो विनोद गोर्डन राठोड मध्ये एम जी सरपंच ओर रुपया विनोद गोवर्धन जाधव गरमते सदा साम 199 रुपया महान धन्यवाद धन्यवाद चालू कार्यक्रम सुरू झाले रे यशोदाबाई तुकाराम राठोड इद संत 100 रुपयास धन्यवाद शबाज चालू भने सुरुवात वाह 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 देखनी

सुबह लिस्ट करो चालू कार्यक्रम में बता करो यशोदा भाई तुकाराम राठौर ये यार छोरी वाह ये यार छोरी छोरी हिंदुस्तान थी एक कर रुपए सब धन्यवाद शाबाश चालू पडण्यास सुरुवात हा काय केला गो याडी माई याडी ए याडी कशी चाव छ शात्रय शाबा हो पांडूबाई सरी की याडी चाव छे पांडूबाई क मत रे पांडूबाई हे आता कोनी कोणी कोणी बयारी कशी चाव छे हे याडी माई याडी ए याडी कशी चाव छे हे बाई याडी ए याडी कशी चाव छे याडी माई याडी ए बाई गाड़ी चाव जन रामराया जलमे नाव हाँ हुनकी उन्... सर की यारी चाव नायक जलमे नाव ना तो देख धन्यवाद धन्यवाद रुकमा भाई <laughs> इकराम राठौर रेवाड़ पुलिस ओरे वाले सामने रुपया आनी उंधरी भाई नाम दे जाधा इडोकरी बेटी और सामने एक रुपया और सातों सात नाम के नाम के नाम पढ़ नाम के हाँ मनवर पुलिस राठौर और सामने एक किस रुपया धन्यवाद धन्यवाद आम्हाला वर्ग तुकाराम पांडू राठोड आणि परवीन रामदार राठोड यांचं समजू एकाऊन्न एकाउं एकान्न रुपया देमायचं सार्थक कैलास जाधव वर्षांत सुद्धा एकावन्न रुपया देऊन रुपया रुपये धन्यवाद बघावी बाई तर मालकी मोहन जाधव रेवा पोलिसांवर सांगू एकवीस रुपयान कशी चावच कशी चावच रे ए याडी माई

काल गाडी सामका गाडी लाशिंग चंदू जाधव हा ये स्वर्गवासी बाबू सामती एका रेब्याचा सा प्रेम धन्यवाद हा येर बाद में अक्षय अरे ओरे सामती एका रेबिया आणि उल्हास जोधा नाही आणि सुभाष रमदा जाधव हे दोही लंगोटी मित्र वंदूर सामती पन्नास रुपयावर भगवान धन्यवाद धन्यवाद चर... सवाई सप्रू राठोड ओरे सामती एकवीस रुपयावर भगवान धन्यवाद धन्यवाद चालू कार्यक्रम सुरुवात टाईम कुठे गो लगे टाइम भेगोच पाच किंवा तीन मिनटे गीतांजली बाहेर कार्यक्रम चालू बी अधिक डोकरी गीत केला गी मग काय केला गो काय रे रामदास मिटू सिंग आड़े इन शांति एक वारसा धन्यवाद चालू भरण्यास सुरुवात के लागो काय केला गो डोकरी के लागी काय रे डोकरी गीत लिवायच काय के लागी गीत मार भेन गीत लिदी यारियो हा तम पंचमीरी पंचमीरी गीत पंचमीरी लोचो हावा हावारी गीत दवारीन लोचो शाबा झोरिर गीत होरिन लोचो हावनी हा मार भेन गीत लिदी काय लिदीऊ काय के लागी काय रे तो गाणी तो गाणे रो बेड़ो मगनत घाला मेरो हा रे री बाई हासी वेगीचा हा रे आजकल री बाई हासी वेगीचा देखनी अन आज काय आज द... आपराव जामिन गीतांगली धाकेती हां हा धान खाओ धणी रो गीत गाओ इrarो असो हे गोचा बरे आपरो वा काय के लागी हां काय के लागी डोकरी ए मारो वीरा सवा हात छोडो ए आ तार वीरा सवा हात छोडो रे दा हवा हा తార వీర కతెర భాషారేద అవరేద తల నాగనాదో కాడే నివేడో ఆహా తార వీర స్వహా

एम जी सरपंच हे सरपंच बापू समचे एकशे एक रुपया सप्र धन्यवाद कर गीतांजली बाहेर फक्त तीन मिनट रेगोज मेकअप करेल जको वर्गणी कोलीबाई धर्मा राठोड एकावन्न रुपया धर्मासुरा राठोड एकावन रुपया बाळू धर्मा राठोड एकावन्न रुपया आणि विनोद वर्धन जाधव एवन रुपया दे चालू कार्यक्रम सुरुवात फक्त तीन मिनिटं बेसो लगेच उत्कृष्ट कार्यक्रम उश्या औरंगाबाद व नाट्यमंडळ रचनेचा आहे आपला गीतांजली बाहेर कार्यक्रम अभेदार आपल्याला आता देखेप कोण यायचं जवळपास ही गीतांजली बाहेर कार्यक्रम श्रावण महाराष्ट्र पोलीस ही बला बेळाचं वर शिवार शेवारबाई हे आपले सामळेल मिळायचं शांत बेसर कोशिश करायचं धन्यवाद चालू करण्यास सुरुवात देगरी काही केला गी मारोवीरा झगला वाळोय शबा नागनाथ काढेने मारो विराज पागडी वाळोय नागनाथ काढे बस काढस तू काही मारी यारी तू दाई जाधव आणि सुभाष महाराज हिंदू हिंदुसा पन्नास पन्नास रुपया भेट धन्यवाद अरे वा। लगेच आपल्या समोर कार्यक्रम समाप्त आहे कीच शेवाला महाराज की जय शेवाला उत्कृष्ट तो प्रेम बंजारा ही यूट्यूब चैनल प्रेम कोई कार्यक्रम सर ये रेवास है ईतापुर तालुका जिला हिंदुली ये चैनल इनकी सब्सक्राइब करो लाइक करो शेयर करो और ये चैनल सपोर्ट करो जय सेवालाल